जसा पावसाचा कहर थांबत नाहीये तसाच बळुंगडी कुटुंबावरचा संकटाचा प्रहार सुद्धा. 11 वर्षांपूर्वी CRPF मध्ये तैनात असलेल्या बसवराज बळुंगडी यांना त्रिपुरात वीरमरण आलं. आजही तो दिवस आठवला की पानमंगरूळ सुन्न होतं. मदतीची आश्वासनं हवेत विरली. हक्काच्या पेन्शनसाठी 11 वर्षाचा लढा सुरू आहे.
सरकारकडून, राज्य सरकारकडून मला काहीही मिळालं नाही. आणि आपल्याला जेव्हा आमचा भाऊ शहीद झाला त्याच्यानंतर फक्त केंद्र सरकारचं एवढंच मदत मिळाली, राज्य सरकारने काही एक रुपये पण दिलं नाही. आणि भावाचं पेन्शन 11 वर्ष होत आलं, त्यांचंही काही एक रुपये अजून पेन्शन मिळालं नाही. त्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याबरोबर पत्र आणि हे करत आलो इथपर्यंत, अजूनसुद्धा त्यांचं अजून काही उत्तर नाही.
सरकारला हजारो पत्र धाडली, नेत्यांचे उंबरे झिजवले, पण दरवेळी लाल फितीनं शहीद कुटुंबाचा अपमानच केला. शहीद बसवराजच्या आई अंथरुणाला खिळून आहेत. त्यांच्या उपचाराचा खर्च 7 लाखांवर गेलाय, जो सामाजिक कार्यकर्ते उचलतायत.
कृपा करून मला माझ्या मुलाला मिळणारं पेन्शन मिळवून द्या. 10 वर्ष झाली. प्रत्येकजण तुमचं काम करणार असं आश्वासन देतोय, पण पेन्शनचं काम काही होत नाहीये. आता ना मला चालता येतंय ना मला कुणाचा आधार आहे.
प्रश्न माझा सरकारला आहे की कोणी आपला पोटचा गोळा अर्पण करतो या राष्ट्रासाठी, मग तुम्ही 25 लाख देता, गॅस एजन्सी देता, पेट्रोल पंप देता, त्यांच्या ज्या ज्या सुविधा आहेत कायद्यान्वये त्यांना खेट्या घालायला का लावता? सवाल आहे की कलेक्टर असेल नाही तर संबंधित विभागाचा अधिकारी, पेट्रोलियम मिनिस्टरचा कुणी अधिकारी असेल, तर माझं ठाम मत आहे की त्यांनी हुतात्म्यांच्या घरी जाऊन ते संबंधित कागदपत्र दिली पाहिजेत. हुतात्म्यांची कुटुंब यापुढे कुठेही शासकीय कार्यालयामध्ये जाणार नाहीत.
खासदार बनसोडे मूळचे पानमंगरूळचे आहेत, पण त्यांच्यापर्यंत आजवर बसवराज यांच्या कुटुंबाची वेदना पोहोचलीच नाही.
तुमच्याशी संबंधित किंवा तुम्ही मनात आणलं तर होऊ शकतो. एक आपला शहीद Jawan झालेला आहे आणि त्याच्या त्या वीरमातेला आणखीन 15 वर्ष म्हणजे 11 वर्ष झाले पेन्शन नाही मिळालेले बळवंडगी म्हणून. काय हा विषय आपल्यापर्यंत आहे किंवा त्यासाठी?
नाही, माझ्यापर्यंत हा विषय अजून आलेला नाही. मला कोणी सांगितलं पण नाही हा विषय. पण तसं काय जर झालं असेल तर निश्चित मी न्याय मिळवून देईन मी तो.
कारण ते 11 वर्षापासून पेन्शनचा प्रयत्न करतात पण मिळालेले नाही असं.
नाही, माझ्यापर्यंत हा विषय खरंच कुणी आणलेला नाही आहे, पण मी निश्चित आता त्यामध्ये लक्ष घालून घेईन.
बसवराज कुटुंबाचा एकमेव आधार होते. 2005च्या दिवाळीत त्यांचं लग्न होणार होतं, पण त्याआधीच देशासाठी झुंजताना त्यांनी प्राणाची आहुती दिली आणि घराचं घरपण हरवलं.
तरुण गड्यांनो, भारतीयांनो, कंबर कसुनी पुढे सरा, मातृभूमीच्या उद्धारास्तव प्राणांची खैरात करा. कवी कुंजविहारींची ही कविता ऐकून अनेक क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं. स्वातंत्र्य चळवळीपासून आत्तापर्यंत अनेक भारतीयांनी मातृभूमीच्या उद्धारासाठी प्राणाची आहुती दिली आहे. पण बदल्यात आपण काय दिलं? आयुष्याच्या संध्याकाळी वीर जवानांच्या कुटुंबाला अवहेलना आणि हालाकीचं जीवन, हे पाहून खरंच मन सुन्न होतं. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.